अनेक मुलाखती होतात, पण काही मुलाखती इतिहासात नोंद घेतात, कारण त्या फक्त प्रश्न उत्तर नसतात, त्या सत्तेला आरसा दाखवतात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची संयुक्त मुलाखत अशीच एक मुलाखत ठरली आहे. ही मुलाखत विकासावर होती, मुंबईवर होती, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती महाराष्ट्राच्या अस्मितेवर होती. नमस्कार, मी सूरज, तुम्ही पाहतात महाराष्ट्र तीनशे साठ. आज आपण समजून घेणार आहोत शिवसेना फोडण्यामागचं खऱ्या अर्थाने कारण काय, उद्धव ठाकरेंनी केलेला दावा का महत्त्वाचा आहे आणि हा दावा आजच्या राजकारणात कसा खरा ठरू शकतो. या मुलाखतीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच विधानावर बोलताना दिसले. मुंबई कोणाची, महाराष्ट्राची दिशा काय, मराठी माणसाचं स्थान काय? हे प्रश्न फक्त राजकीय नव्हते, तर अस्तित्वाचे होते. पण या सगळ्यात सर्वाधिक लक्ष वेधून घेतलं उद्धव ठाकरेंच्या एका विधानाने. शिवसेना फोडण्यामागे महाराष्ट्राला दुबळ करण्याचा हेतू आहे. हे वाक्य फक्त राजकीय आरोप नाही, तर एक गंभीर इशारा होता. उद्धव ठाकरे म्हणतात, जर मराठी माणसाचं प्रतिनिधित्व करणारी संघटना संपवली गेली तर मराठीच्या प्रश्नावर बोलणार कोण? हा प्रश्न फक्त शिवसेनेचा नाही, तो संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. राजकारणात नेते पक्ष बदलतात, युती होतात, तुटतात, पण पक्षाचं चिन्ह काढून घेणं, पक्षाची मान्यता रद्द करणं, संपूर्ण संघटना नष्ट करणं हे सामान्य राजकारण नाही, हा राजकीय प्रयोग आहे. उद्धव ठाकरे इथे नेमका हाच मुद्दा मांडतात. नेते गेले हे चालेल, पण पक्ष संपवायचा प्रयत्न केला जातोय. विश्लेषक सांगतात, ठाकरे नाव म्हणजे मराठी अस्मिता, मुंबईतील मराठी आवाज, थेट भूमिका आणि हाच आवाज काहींचा अडचणीत वाटतोय. कारण मराठी माणसाचा मुद्दा ठामपणे मांडणारी संघटना सत्तेच्या समीकरणात बसत नाही. मुंबईत वारंवार घटना घडतात. मराठी लोकांना घर न देणं, भाषेवरून वाद, स्थानिकांवर अन्याय. अशा वेळी मराठीच्या बाजूने ठाम उभे राहणारे पक्ष फार कमी दिसतात. शिवसेना आणि मनसे हा मुद्दा सातत्यानं उचलतात, पण सत्ताधारी पक्ष अमराठी मतदार दुखवू नयेत याची काळजी घेताना दिसतात. आणि इथूनच उद्धव ठाकरेंचा दावा अधिक ठोस वाटू लागतो. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले म्हणजे मराठीचं मताचं कन्सोलिडेशन, मुंबईत मजबूत नॅरेटिव्ह, भावनिक जोड आणि म्हणूनच ही युती काहींना अस्वस्थ करते. कारण ही लढाई फक्त निवडणुकीची नाही, ती ओळखीची आहे. आज आपण पाहतो, पक्ष फोडले गेले, चिन्हांवर दावे झाले, संस्थात्मक पातळीवर हस्तक्षेप झाले. हे सगळं फक्त सत्ता मिळवण्यासाठी आहे का, की यामागे एका विशिष्ट विचारधारेचा अवकाश कमी करण्याचा प्रयत्न आहे? हा प्रश्न आज महाराष्ट्र विचारतोय. उद्धव ठाकरेंचा दावा कोणावर आरोप करण्यापुरता नाही, तो इशारा आहे. मराठी आवाज कमजोर होतोय, प्रतिनिधित्व संपत जातंय आणि सत्तासाठी मूल्य बाजूला पडतंय.
आता प्रश्न हा आहे, महाराष्ट्र हा आवाज ऐकणार का? तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंचा दावा योग्य आहे का? शिवसेना फोडणं म्हणजे मराठी अस्मितेला धक्का आहे का? ठाकरे बंधू एकत्र येणं महाराष्ट्रासाठी गरजेचं आहे का? कमेंटमध्ये स्पष्ट मत मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि महाराष्ट्र थ्री सिक्स्टीला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सूरज, तुम पुन्हा भेटू अशाच थेट आणि निर्भीड विश्लेषणात.